New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी मठाच्या मागील बाजूस असणाऱ्या रवींद्र आप्पासो विभूते त्यांच्या राहत्या घराची भिंत कोसळून त्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुदैवाने या घटनेमध्ये रवींद्र विभूते यांच्या आई थोडक्यात बचावल्या. इचलकरंजी शहरामध्ये गेल्या 4 दिवसापासून सुरू असणाऱ्या पावसामुळे संतमळातील गुरुकन्नन मठामागे घराची भिंत कोसळून प्रापंचिक साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सदरचे घर रवींद्र आप्पासो विभूते यांचे असून या घरामध्ये त्यांच्या आई बेबीताई आप्पासो विभूते या वास्तव्यास असतात. रविवारी सायंकाळी 7च्या सुमारास घराची दक्षिण बाजूची भिंत अचानक कोसळली. त्यावेळी घरामध्ये असणाऱ्या बेबीताईची मुलगी पुष्पा धूपदाळे यांनी प्रसंगावधान राखत भिंतीलगत असणाऱ्या आईला त्यांनी बाजूला ओढले. त्यामुळे सदर अपघातातून बेबुताई विभूते या बचावल्या. परंतु सदर भिंत कोसळल्याने घरामध्ये असणारे प्रापंचिक साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. सायंकाळी 8 वाजेपर्यंत इचलकरंजी महानगरपालिकेच्या बचाव पथकातील कोणीही त्यांच्या मदतीला आले नव्हते. त्यामुळे भर पावसात त्यात विभूते यांचा संसार उघड्यावर पडला होता.